ग्रामीण भागातल्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत गावातल्या, त्या गावातल्या प्रॉपर्टीसाठी प्रॉपर्टी कार्ड आता वितरण करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आतापर्यंत नमुना 8 किंवा अन्य कागदपत्राच्या आधारे ग्रामीण भागामध्ये प्रॉपर्टी संदर्भामध्ये त्याचं हक्क सिद्ध व्हायचे किंवा सिद्ध करून घेण्याचा प्रयत्न राहायचा. अनेक ठिकाणी भूमाफियांनी लोकांच्या जमीन लाटलेल्या आहेत, टायटल क्लिअर नसायचं, तक्रारी असायच्या. सरकार आता प्रत्येक प्रॉपर्टीचा मोजमाप करून माहिती घेऊन ती प्रॉपर्टी सरकारी दफ्तरी नोंद होईल, मोजमाप केलं जाईल आणि त्याला रीतसर प्रॉपर्टी कार्ड, डिजिटल कार्ड दिलं जाईल. यातून एक चांगलं होईल की प्रॉपर्टीला जी खरी व्हॅल्यू आहे ती स्पष्ट होईल, प्रॉपर्टीचं मालकी हक्काच्या बाबतीमध्ये स्पष्टता येईल आणि ग्रामीण भागातल्या लोकांना खऱ्या अर्थाने जी गरज होती आत्तापर्यंत ती गरज यातून आता निश्चित पूर्ण होणार आहे. आणि एक चांगला स्टेप आहे. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून होणारा हा उपक्रम हा स्वागतार्ह आहे आणि ग्रामीण भागातील लोकांना न्याय देणार आहे असं माझं मत आहे.
NANDED.
पक्षांना जो निधी मिळतो त्यामध्ये भाजपा देशात टॉपवरती आलाय. 2200 कोटी रुपयाचं फंडिंग भाजपला मिळालंय. सेकंड नंबरवर TRS आहे 500 कोटी आणि तुमचा जुना पक्ष तर फक्त 100 कोटीवरती आहे.
असं आहे की ज्या पक्षाला एक राष्ट्रीय फुटफॉल आहे किंवा राष्ट्रीय पातळीवर ज्या पक्षाची पॉप्युलॅरिटी आहे, लोकांना विश्वास आहे की हा पक्ष आता राज्यामध्ये निवडून येऊ शकतो आणि या पक्षाच्या माध्यमातूनच राज्यामध्ये चांगलं काम होईल, म्हणून भाजपाला लोकांनी प्रेफरन्स दिलेला आहे. आणि म्हणून पक्षाच्या वाढीसाठी पक्षाला निधीसुद्धा देणं काही चुकीचं नाही आहे. सगळ्याच पक्षाला मिळतो, आपलं भाजपसुद्धा आहे आणि त्यामुळे भाजपला सर्वाधिक पैसे मिळाले असतील.
पण मागच्या वेळी जे इलेक्ट्रॉल बॉन्ड होते त्याच्यामध्ये हा आकडा भाजपला मिळालेला खूप जास्त होता, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने टिक्चर पास केला.
तो ठीक आहे, तो विषय आता सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला तो विषय संपलेला आहे तो आता, त्यामुळे आता तो इलेक्टोरल बॉन्ड्स आता बंद झालेले आहेत आणि डायरेक्ट लोकांना पैसे देण्याची मुभा आहे, त्याप्रमाणे चेकने पेमेंट आलेलं आहे. त्या सदस्य मेंबरशिप म्हणून पैसे येतात, तेही होतात.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाच्या पवित्र्यात आहे. भाजपा आता सत्तेत आलेली आहे, मजा येईल असं त्यांचं वक्तव्य आहे.
फडणवीस मुख्यमंत्री आहे म्हणून मजा येईल असं म्हणतायत.
पुन्हा उपोषणाला जात आहे.
आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते म्हणत होते की म्हणजे आता पण टाळाटाळ करत होते, हे देतील ते देतील, स्वतः म्हणतात ना.
पण आता मुख्यमंत्री झालेले आहेत फडणवीस, आता मजा येईल असं वाक्य आहे त्यांचं आणि ते उपोषण करणार आहेत पुन्हा एकदा.
असं आहे की हा प्रश्न सर्वांनीच गांभीर्याने घेतलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत कोणाचंच नाही. 10% आरक्षण देण्यातही आलेलं आहे, त्याची अंमलबजावणी सुरू आहे. जे आता उर्वरित विषय असतील, मला वाटतं शासन स्तरावर मंत्रिमंडळ उपसमिती आहेच, ती कदाचित नवीन करतात का तीच ठेवतात मला माहीत नाही. त्या समितीच्या माध्यमातून हे सगळं वेळोवेळी आढावा घेतला जातो. आणि मला वाटते की हा प्रश्न आता नवीन सरकार आल्यामुळे आता 5 वर्ष तर निश्चितच कालावधी आहे काम करायला आणि सरकारने हा विषय निश्चितच जोमाने हाती घेतलेला आहे आणि तो मार्गी लागावा असा प्रयत्न राहणार आहे.
लाडक्या बहिणीचे 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, पण त्यांना प्रतीक्षा आहे 2100 रुपये कधी जमा होतील.
हो, असं आहे की मला वाटतं की त्याचा आढावा सुरू आहे सध्या. लाडक्या बहीण योजनेचे जे काही अटी शर्ती किंवा ज्या काही गोष्टी असतील, वित्तमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषित केलेलंच आहे. पण ठरल्याप्रमाणे पैसे देतात ना, 1500 रुपये जे ठरले होते त्यामुळे देणं चालूच आहे. आज हप्ता पडला वाटतं या महिन्यात डिसेंबरचा सुद्धा.
सर, कुणबीचे जे जात प्रमाणपत्र इश्यू झाले त्याला व्हॅलिडिटी मिळत नाहीये.
त्यामुळे कसले?
नव्याने जे सरकारने आदेश काढले होते आणि ज्यांचे पुरावे भेटले 1965 पूर्वीचे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट वाटप करण्यात आले.
नवीन इश्यू झालेला आहे याच्यात
हो.
त्या बेसिसवर अनेक विद्यार्थ्यांनी MBBS सारख्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, परंतु त्याची जात वैधता होत नाहीये. 15 दिवसाचा फक्त अवधी आहे.
व्हॅलिडिटी होत नाहीये त्याची.
आता
नाही, खरं म्हणजे मागच्या काळात सुद्धा हा विषय ज्यावेळेस आला, मी स्वतः जातीने लक्ष घालून आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 450 सर्टिफिकेट्स जिल्हाधिकाऱ्यांच्या आम्ही देऊ लागले, आम्ही दिलेले आहेत. आता हे काही तांत्रिक मुद्दे असतील, मला माहीत नाही नेमकं कशामुळे थांबलेला आहे, पण मागच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस सर्टिफिकेट लोकांना दिले ते व्हॅलिडिटीसुद्धा त्यांना दिलेली आहे. आता हे सगळे कशामुळे आणले बघू आणि त्याला मला मदत करू आपण.
सरकार सूचना करेल का? कारण जात वैधता प्रमाणपत्र जे कार्यालय आहे नेहमीच तिथे अडकाटी होती.
हो, द्यावीच लागेल ना.
आता फक्त 15 दिवसाचा अवधी विद्यार्थ्यांकडे.
हो हो, मी लक्ष त्यात घालू आम्ही आणि लोकांना लवकरात लवकर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळेल. काही फारशी अडचणीचा विषय नाही आहे. मागचे दिले ना 450 लोकांना दिले, 2 दिवसात सर्टिफिकेट कलेक्टरने दिले, प्रोसेस करतील ते.
सर, मराठवाडा वॉटर ग्रीड आता पुन्हा एकदा प्रोजेक्ट जो आहे तो देवेंद्र फडणवीस CM झाल्यानंतर मार्गी लागतोय. त्यातनं नांदेडला सुद्धा खूप फायदा आहेच. शिवाय कृष्णा भीमा स्थिरीकरणचा विषय आहे. याच्यासाठी तुमचं काही म्हणजे बोलणं झालंय का देवेंद्र फडणवीसांशी किंवा वॉटर ग्रीड तुझं?
नाही, माझं निवडणुकीनंतर नाही, निवडणुकीनंतर त्यांचं माझी हे सगळे राजकीय विषय होते मधल्या काळामध्ये, त्यावर त्या चर्चा झालेली नाही आहे. पण लवकरच मुंबईला गेल्यानंतर जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात त्याची चर्चा मी करणार आहे आणि त्या सगळ्या प्रश्नाला गती कशी द्यायची याकरता त्याची मदत आम्ही घेऊ.
सुप्रिया
मराठवाड्यातील जिल्हा परिषद शाळांचा एक अहवाल आलेला आहे की तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांना 29% विद्यार्थ्यांना मराठी वाचता सुद्धा येत नाही.
मराठी सुद्धा नीट बोलता येत नाही जिल्हा परिषद शिक्षक.
दुर्दैव व्हायचं आहे, याचा अर्थ की हा विषय शिक्षकांनी गांभीर्याने घेतला पाहिजे. ज्या अर्थी मुलांना नीट मराठी बोलता येत नाही, इंग्रजी बोलता येत नाही, असे जे काही विषय समोर आलेले आहेत ते विषय गंभीर स्वरूपाचे आहेत. आणि म्हणून शालेय शिक्षणामध्ये मग ते जिल्हा परिषद शाळा असो किंवा खाजगी असो, संस्था चालक असतील किंवा जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, लक्ष दिलं पाहिजे. कारण अशा प्रकारे पुढची पिढी जर व्यवस्थितपणे शिक्षण घेत नसेल किंवा मिळत नसेल तर असे परिणाम दिसतात आपल्याला. त्यामुळे हा विषय गंभीर आहे, सरकारने घेतलेला आहे गांभीर्याने, पण पालक आहेत आणि शिक्षक आहेत दोघांनी सुद्धा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे.
सर, 26 जानेवारीला पोलीस आयुक्तालय नांदेड घोषित होण्याच्या हालचाली आहेत.
आनंद होईल, झाला तर फार चांगला होईल.
तुम्ही काय एफर्ट्स लावलेत त्याच्यासाठी?
पहिल्यापासून चालूच आहे ना आपले, पण मधल्या 6 महिन्यात फक्त काम मागे पडली होती. हा विषय प्रस्ताव जुनाच आहे, त्याला यावेळेस गती मिळाली तर चांगलं होईल. आणि आयुक्तालयासाठी आपली केस फिट आहे, सरकार निर्णय घेत असेल तर स्वागत आहे.
सुप्रिया सुळेंनी EVM बाबत शंका व्यक्त केली होती, पण आता त्यांनी घुमजाव केलाय. त्या म्हणतायत की मी सुद्धा EVM वर 4 वेळेस निवडून आलेले आहे, त्यांना उपरती झाली असं म्हणा.
हो, मग त्याला म्हण देर आहे दुरुस्त आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. चांगलंच झालं, म्हणजे उशिरा का होईना पण त्यांना शहाणपण सुचलं याच्यामध्ये. हां, झालं पाहिजे हीच आमची मागणी आहे ना. अहवाल आलेलाच आहे. निर्णय मीच घेतला होता, विभाग आयुक्तालय नांदेडला व्हावा हा निर्णय मी घेतला होता. काही राजकीय कारणामुळे तो मागे पडला, पण निर्णय झालेला आहे, फक्त अंमलबजावणी करायची.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मंत्री महोदय जे आहेत त्यांचा इन्व्हॉल्युशनचा विषय येतोय, परंतु त्यांनी मंत्रिपदापासून दूर व्हावं विरोधी पक्ष मागणी करतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, कुठल्याही अशा गंभीर प्रकरणामध्ये असे बेछूट आरोप करण्यापेक्षा शेवटी चौकशी लावलेली आहे. चौकशीमध्ये जे स्पष्ट होईल त्याप्रमाणे निर्णय होईल. मग तो परभणीचा विषय असो किंवा बीडचा विषय असो, या दोन्ही प्रकरणामध्ये चौकशी अंती जे काय स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई अपेक्षित आहे.
जाते काय?
नाही बुवा, असा माझा कुठला मनाचा विषय नाही आहे. नांदेड जिल्ह्याला होणारा पालकमंत्री नांदेडची कामं करणारा असावा आणि नांदेडला न्याय देणारा असावा, अधिक वेळ देणारा असावा, अशी आम्ही अपेक्षा आहे. मंत्रिमंडळात कोणी झाला तरी आमची काही हरकत नाही.